कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये महिलेच्या मृत्यूचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. मृत्यूनंतर महिलेचं पार्थिव 2 दिवस खोलीमध्येच होतं. महिलेच्या 11 वर्षाच्या मुलाला आई झोपलेली आहे असं 2 दिवस वाटत होतं. पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आईचा 2 दिवसापूर्वीच झोपेतच मृत्यू झाल्याची कल्पना त्या मुलाला नव्हती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 45 वर्षाच्या महिलेचा मृत्यू झोपेमध्ये लो शुगर आणि ब्लड प्रेशरमुळे झाला होता. एका वर्षापूर्वी मुलाच्या वडिलांचाही किडनी फेल झाल्यामुळे त्यांचे निधन झाले होते. या मुलाची आई घरकाम करत होती. ते दोघेही भाड्याच्या घरात राहत होते. सकाळी मुलगा लवकर उठला तेव्हा आई पलंगावरच झोपली होती. आईला बरं नसेल असं समजून मुलगा शाळेत गेला. यानंतर त्याने मित्राच्या घरी जेवण केलं आणि संध्याकाळी खेळून तो घरी आला. पुढचे 2 दिवस त्याचा हा दिनक्रम सुरूच होता. मुलाने गुरुवारी शेजाऱ्यांनी याबाबत सांगितलं. आई माझ्यावर रागवली आहे, त्यामुळे ती 2 दिवस माझ्याशी बोलत नाही असं तो शेजाऱ्यांना म्हणाला. यानंतर शेजारी घरात गेले असता मुलाच्या आईचा मृत्यू झाल्याचं त्यांना समजलं. शेजाऱ्यांनी या प्रकरणानंतर पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी महिलेचं पार्थिव पोस्टमार्टमसाठी पाठवलं. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये महिलेचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. खरोखरच ही खूपच वाईट घटना घडलेली आहे.